नमस्कार, news महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या देशामध्ये माओवादी चळवळीचा फटका बऱ्याच राज्यांना बसलाय. छत्तीसगड, ओडिसा, तेलंगणा, महाराष्ट्र आणि एवढंच नाही तर गुजरातही पण. आता गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात माओवादी एकतर ठार होत आहे, नाहीतर आत्मसमर्पण करताय. कारण नुकतंच महाराष्ट्रातला कुप्तायत्त माओवादी भूपती, त्याच्यासोबत तब्बल 60 माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं. खरं तर हे पुरोगामी देशाकडे आणि अर्थातच पुरोगामी महाराष्ट्राकडे एक महत्त्वाचं पाऊल आहे असं म्हणायला हरकत नाही. ज्या माओवाद्यांना भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आत्तापर्यंत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे बंदूक हातात घेणे एवढंच माहिती होतं, ते आता शिक्षणाच्या वाटेवर, स्वतःचं आयुष्य सुधारण्याच्या वाटेवर निघाले. पण तुम्हाला आठवतंय का, नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर दिलेल्या भाषणात या गोष्टीचा उल्लेख केला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार भारत माओवादी मुक्त होणार असं त्यांनी भाषणातून सांगितलं होतं आणि त्याच्यानंतरच कदाचित सतत माओवाद्याच्या ठार होण्याच्या आणि आत्मसमर्पण करण्याच्या बातम्या येऊ लागल्या. मग प्रश्न असा उभा होतो की नरेंद्र मोदींनी असं काय केलं ज्यामुळे हे सगळे माओवादी एक एक करून आत्मसमर्पण करतायत? मग आत्ताच्या भूपतीनं आत्मसमर्पण केलं तो नेमका आहे कोण? हे माओवादी प्रकरण नेमकं काय आहे आणि यात भाजप सरकारचा किती मोठा हात आहे? आणि खरंच भारत माओवादी मुक्त होणार आहे का? या सगळ्याबद्दल जर आपण सविस्तर चर्चा करूया. खरं तर माओवादांचा हेतू सामाजिक न्याय आणि समानता असला तरी हिंसाचाराच्या मार्गाने तो साधण्याचा प्रयत्न केल्यामुळे हे आंदोलन हिंसात्मक स्वरूपात बनले. आज सरकार आणि समाजात दोघांचंही आव्हान म्हणजे माओवाद संपवून त्या भागात शिक्षण, रोजगार आणि विकास घडवणं आणि खऱ्या अर्थाने हे आता घडतंय. एवढ्या मोठ्या प्रमाणात माओवादांचं आत्मसमर्पण करणं खरं तर शंकेचा मुद्दा आहे, पण त्यांच्या आत्मसमर्पणामुळे त्यांचं आणि त्यांच्या मुलांचं आयुष्य सुधारलं जातंय हे खरं तर सरकारचं यश आहे. मुळात यात कोण जिंकलं, कोण हरलं असं म्हणणं जरा चुकीचं राहील, कारण यात दोन्ही बाजूने एकमताने थोडी झुकती बाजू सरकारने घेतली तर थोडी झुकती बाजू माओवाद्याने. त्यामुळे यात कोण जिंकलं, कोण हरलं हे सांगणं जरा अवघडच आहे. आता माओवाद्यांनी आत्मसमर्पण केलं त्याच्यामागे विविध कारणे असू शकतात किंवा बऱ्याचदा त्यांच्या खऱ्या अर्थाने भारताचा विकास होताना दिसत असेल, त्यांच्या समस्या दूर होताना दिसत असेल, म्हणून कदाचित त्यांनी आत्मसमर्पण केलं असावं अशी शक्यताही दर्शवली जाते. भूपती, जो महाराष्ट्रामध्ये 40 वर्षांपेक्षा जास्त माओवादी चळवळीत सामील होता, त्याने गडचिरोलीत काही दिवसांपूर्वी आत्मसमर्पण केलं. या घटनेने सगळीकडे चर्चेला उधाण आलंय. भूपती हा साधा नेता नव्हता, तो म्हणजे माओवादी चळवळीच्या केंद्रात बसलेला, धोरण ठरवणारा आणि थेट सशस्त्र कारवायांचा मुख्य बिंदू होता. पण अखेर त्याने सरकारसमोर शरणागती पत्करली. या आत्मसमर्पणाच्या कार्यक्रमात थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः उपस्थित होते.
त्याच्यामागे कारणं होती की भूपतीने अट ठेवली होती, मी शरण येईन पण फक्त मुख्यमंत्र्यांसमोर, आणि फडणवीस साहेब थेट गडचिरोलीला गेले. त्यांच्या उपस्थितीत भूपती आणि त्याचे 60 माओवादी सहकारी शस्त्रांसकट पोलिसांसमोर आले. त्यांनी AK-47, INSAS आणि इतर बंदुका खाली ठेवल्या आणि शांततेचा मार्ग स्वीकारला. भूपतीने असं पाऊल का उचललं याबद्दल वेगवेगळ्या चर्चा आहेत. काही जण म्हणतात की पोलिसांच्या कारवायांनी माओवादी चळवळ कोलमडली, लपून राहण्याची जागा उरली नाही. काही म्हणतात वय झालं, शरीर थकलं आणि आता रक्तपात नको असं वाटू लागलं, म्हणून कदाचित त्यांनी आत्मसमर्पण केलं. काहींचं म्हणणं की माओवाद्यांमध्येच फूट पडली, विचारांची दिशा हरवली, त्यामुळे त्यांनी संवादाचा, शांततेचा मार्ग स्वीकारला. पण यामागे खरं तर आणखी एक कारण असू शकतं असं मला वाटतं. ते म्हणजे भूपती यांची पत्नी तारक्का. तारक्का का बरं? कारण 2024ला वाढत्या वयामुळे तारक्काने आत्मसमर्पण केलं होतं. मात्र त्यानंतरही भूपती आणि तारक्का यांच्यातलं प्रेम काही कमी झालं नाही. तारक्का सतत भूपतीला आत्मसमर्पण करण्यास सांगत होती. त्यामुळे कदाचित आता वयाच्या 69व्या वर्षी त्याने आत्मसमर्पण केलं असावं, कारण तारक्कासोबत पुढचं आयुष्य त्यांना सुखात घालवायचं असेल. पण हा भूपती नेमका आहे कोण? त्याचा फार मोठा इतिहास आहे. माओवाद्यांचा राष्ट्रीय पातळीचा दुसऱ्या क्रमांकाचा नेता, ज्याच्यावर 10 कोटींपेक्षा जास्त बक्षीस आहे, असा माओवादी नेता मल्लोजुला वेणागोपाल उर्फ भूपती. माओवादी संघटनेचा एक मोठा नेता. बऱ्याच काळापासून तो महाराष्ट्र आणि छत्तीसगडच्या सीमेवर माओवादी उद्दिष्ट पूर्ण करून घेत होता. त्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं की तो माओवादी पक्षाचा पॉलिट ब्युरो आणि केंद्रीय समितीचा सदस्य होता. 69व्या वर्षाचा भूपती BCom झालेला आहे. गडचिरोलीसोबतच छत्तीसगड, तेलंगणा, ओडिसा आणि आंध्र प्रदेश अशा राज्यांची जबाबदारी त्याच्यावर होती. भूपती हा नक्षलवाद आखायचा आणि अनेक वर्ष महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरच्या प्लाटूनचा मार्गदर्शक म्हणून काम पाहायचा. भूपतीने त्याचा संघर्ष निष्फळ ठरल्याचं मान्य केलं आणि शस्त्रसंधीचा मार्ग स्वीकारला. त्याच्या माओवादी सहकाऱ्यांना आवाहन केलं की माओवाद्यांची संख्या घटली आहे, कित्येक सहकाऱ्यांचा मृत्यू झालाय, त्यामुळे संघर्ष नाही तर संवादच पर्याय आहे. पण आता त्याला बाकी माओवाद्यांनी विरोध केला. त्यांना दुर्लक्षित करून तो शरण आला. कारण काही महिन्यांपूर्वी छत्तीसगडीमध्ये माओवाद्यांचा देशातील सर्वोच्च नेता आणि माओवादी कम्युनिस्ट पक्षाचा महासचिव नंबाला केशवराव उर्फ बसवा राजू हा ठार झाला. त्याच्यासोबत अजून 27 माओवादी ठार झाली. त्यानंतर त्याची जागा भूपती घेईल अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र त्या जागेवर ठिप्परी तिरुपती उर्फ देवजी याची नियुक्ती केली गेली आणि त्यामुळेच भूपती बऱ्याच दिवसांपासून नाराज होता. त्यामुळे भूपतीने आत्मसमर्पण करण्याची घोषणा केली. पण तेलंगणामधला माओवादी नेता जगन याने भूपतीला विरोध केला. भूपतीने शस्त्र त्याग करण्यासाठी एक पत्रक तयार केलं, ज्यावर त्याने स्वतःचा फोटो देखील दिला होता. तेव्हाच भूपती पोलिसांच्या संपर्कात आला. त्याच्यावर भारतातल्या विविध ठिकाणांवरून तब्बल 6 कोटींचं बक्षीस होतं. पण माओवादांचा एवढा मोठा नेता गडचिरोली पोलिसांकडे आत्मसमर्पण करतो हे पहिल्यांदाच घडलं असावं. भूपतीचा भाऊ किशनजी हा 2011मध्ये कोलकाताजवळ झालेल्या पोलीस आणि नक्षलवाद्यांच्या झटपाटीत मारला गेला होता. भूपतीची बायको तारकाजीने आत्मसमर्पण केलं होतं. ती आता पोलीस पुनर्वसन शिबिरात राहते. आणि आता भूपतीने देखील आत्मसमर्पण केल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेला एक मोठं यश मानलं.
त्यांनी स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्रात नक्षलवाद संपवण्याची ही सुरुवात आहे. ही एक राजकीय घोषणाच होती. बीजेपीसाठी ही घटना म्हणजे सोन्यावर सुगंध, कारण त्याने सरकारचा कायदा सुव्यवस्थेचा दावा अजूनच बळकट झाला आणि त्यानंतर नक्षलवाद संपवणारे सरकार असा प्रचार आता जोर धरू शकतो. त्याचा फायदा सरकारला येणाऱ्या इलेक्शनपर्यंत नक्कीच होऊ शकतो. भूपतीच्या आत्मसमर्पणाने प्रशासनाला दिलासा मिळाला. गडचिरोली, चंद्रपूरसारख्या भागात वर्षानुवर्ष सुरू असलेली गोळीबार, बॉम्बस्फोटाची मालिका आता थांबेल अशी अपेक्षा आहे. पण एवढी स्वागतार्ह गोष्ट घडलेली असतानाही विरोधी नेते मात्र टीका करतायत. त्यांचं म्हणणं आहे की एवढा मोठा तामझाम करून, एवढा प्रसिद्धी देऊन, एवढा मोठ्या प्रमाणात एखादी गोष्ट घडली तर ते फक्त फोटोसाठी झाले की खरंच त्या माओवाद्यांना पुनर्वसन मिळणार आहे? एकूणच भूपतीनं आत्मसमर्पण केलं ही घटना महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक ठरली. विरोधी पक्षनेते टीका करताहेत ते नेहमी सरकारची चुकी काढण्यासाठी, पण या घटनेतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे नेतृत्व आणि सरकारचा दबदबा दिसून आला. माओवादी चळवळीचा शेवट इथून सुरू झाला की हा फक्त एक टप्पा आहे, येणारा काळ सांगेलच. तुम्हाला काय वाटतं, विरोधी पक्षनेते योग्य टीका करतायत का की हे माओवाद्यांचं आत्मसमर्पण माओवादी चळवळ संपवण्याकडे एक पाऊल? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.